नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
समाजाच्या कल्याणासाठी केलेल्या कामांमध्ये कोटेश्वर महिला मंडळाचं मोठं कर्तृत्व दिसून येत असल्याचे प्रतिपादन पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी केलंय. हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र, वुमन फॉर ट्री यांसारख्या अभियानांना चालना देण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी शिराळा येथील कोटेश्वर महिला मंडळाकडून गेली अनेक वर्ष विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिराळा पोलीस ठाण्यात आयोजित केलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा सीमा डांगे, उपाध्यक्षा दीपाली निकम, कार्याध्यक्षा जयश्री कवठेकर, सचिवा दीपाली गायकवाड, कोऑर्डिनेटर रेखा मुळीक, कोषाध्यक्षा नीता पाटील, सदस्या व माजी नगराध्यक्षा सुनीता निकम व प्रतिभा पवार, स्मिता पारेख, संगीता गुरव, स्मिता कदम, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mahesh Gaikwad, police head constable Vinod Patil, महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम म्हणालेत की, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, बौद्धिक इत्यादी क्षेत्रात लोककल्याणार्थ कार्यरत असलेल्या कोटेश्वर महिला मंडळाचे कार्य उल्लेखनीय आहे. ते म्हणाले, वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून वृक्षांचा होत असलेला मृत्यू हा पृथ्वीवरील सजीव सृष्टीचा हळुवारपणे होत असलेला अंत आहे. हे ध्यानात घेऊन मानवाने वृक्षाची लागवड व संवर्धन करावे. प्रारंभी स्मिता कदम यांनी ओळख व महिला मंडळाने आजवर राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती देऊन त्या म्हणालेत, वाढती लोकसंख्या, वाहनांचा अतिवापर, त्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणामुळे शहरात श्वास घेणं कठीण झालंय. शुद्ध हवा, ऑक्सिजन हवा असेल तर झाडांशिवाय पर्याय नाही. वृक्ष आपल्याला फक्त पाने फुलेच देत नाहीत, तर आपल्याला जगण्याची ऊर्जा देतात, नवी आशा देतात, उमेद देतात. म्हणूनच वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे. वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन करा. यावेळी बोलताना मंडळाच्या सदस्या व माजी नगराध्यक्षा सुनीता निकम म्हणालेत, आपली भावी पिढी प्रदूषणमुक्त राहण्यासाठी महिलांनी पुढाकार घेऊन मी एकतरी वृक्ष लावेल व त्याचे संगोपन करेल असे व्रत महिलांनी घ्यावे असं आवाहन केलंय. Bureau report, seven star news.